वाघोलीमध्ये काय झालंय की बिबट्यानं एका महिलेवर हल्ला केला, तर ती बिचारी वाचली स्कार्फ असल्यामुळं. तर तिला वाघोलीच्या इथल्या एका हॉस्पिटलला आयमॅक्सला ॲडमिट केलं आहे. तर ते परिस्थिती सोसो आहे त्यांची. तर इथल्या खर्चाचा आपल्याला काय करता येतं?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही विषय. मी पाठवतो लोक.
चालेल चालेल चालेल. आणि मी इथलं काय करतो, डॉक्टरांचे इथलं ते एक डॉक्टर इथं आहे, त्या डॉक्टरांचा नंबर पाठवतो सर तुम्हाला. Okay okay okay, thank you thank you thank you, okay, Namaste.
मजल्यावर आहे.
शेतात महिला काम करतो, पुरुष माणसं जातात, कोणी कामाला, प्रत्येकाच्या कामाला असतं.
आम्ही
तर आम्हाला प्रत्येक कुटुंबातले, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आज इथं दिसला, तिथं दिसला, उद्या इथं दिसला, असंच होतंय रोजच. त्याची काहीच
पोरं सुद्धा बाहेर खेळत असतात रोज, पोरं बाहेर.
छोटे छोटे मुले आमची सगळ्यांची शाळेत जातात मुलं, कोणी सोडवायला नसतं, कधी कधी बाहेर जातात.
बाहेर
प्रत्येकाची खेडेगाव सोय नाही ना एवढी, हा?
जनावरांपर्यंत ठीक होतं, पण आता माणसांवरती आले.
काय करतात त्यांना सोडताना लांब तिकडं जंगलातच सोडणं गरजेचं आहे.
जंगलातच सोडा ना तुम्ही, असे जिथं माणसं वस्ती वावर तिथं का सोडताय तुम्ही त्यांना? हं? आणि मग शेतकऱ्यांचे लाईटीचा प्रश्न, रात्रीचं पाणी धरायला लागते, काय करणार लोक? आणि सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं जीवन त्याच्यावर आहे आमचं.
आम्ही ते पण मागणी केली तिथं बिबटे आहे ना, समजा आपला एक तालुका बिबट्याचा आहे, तिथं दिवसा लाईट अशी मागणी केली.
हा, मला हेच म्हणायचंय ना. आणि इथं सगळं शेतकरी कुटुंब आहे, शेती केल्याशिवाय पर्याय नाही लोकांना इथं, हं? आणि ते जे आत बसणार त्यांना काय किंमत करणार आहे शेतकऱ्यांची? आज बाई वाचली म्हणून तिच्या मागं कुटुंब आहे तिचं, हं?
स्कार्फ नसती तर आज काय झालं असतं?
मग
आज काय झालं असतं? उद्या तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या जागेवर नसतो.
आणि भरपाई देऊ तर भरपाईचं करायचं का आम्हाला? मेन कुटुंबातला माणूस गेला, भरपाई घेऊन काय करणार आहे? त्या भरपाईत आम्ही किती दिवस जगणार आहे? जे काम करून आम्ही उपजीविका पूर्ण करू शकतो. आज घरोघरी भीती झाली आम्हाला, घरातून बाहेर पडायची पण भीती आहे आणि काम केल्याशिवाय पर्याय नाही. मग शासनाला म्हणा त्या घरी बसून आम्हाला खायला प्यायला, आम्ही बाहेरच निघत नाही आणि फिरून त्या बिबट्यांची संख्या करा सगळीकडे, हं?
करणं फार गरजेचं आहे, सगळीकडेच आहे. परवा बी तिकडे शिरूरला एक तरुण मुलगा गेला, हुशार मुलगा.
किती त्या कुटुंबाला किती यातना झाल्या असते. जेव्हा स्वतः वेळ येते ना तेव्हा माणसाला कळतं. दुसऱ्यांचं दुःख माणसाला काय वाटत नाही एवढं की झालं बाबा आमच्या आमच्या झालं, गाय गेली बातमी, झालं हे काढून की झालं झालं, संपला विषय तिथं. हं? काय काय तसं काय होणार आहे
आणि एक दोन बिबटे नाही बापू.
आणि त्यातून त्याला मारायची परवानगी, त्याच्यापासून काय उत्पादन आहे तुम्हाला त्याला जिवंत ठेवून, हा?
माणसं
मग त्यातून काय झालंय, त्याची किंमत वाढली आणि माणसांची किंमत कमी झाली, हं?
हॅलो, मला आता असा स्कार्फ होता, नाहीतर
स्कार्फ दोन ते बाजूला.
स्कार्फ नसता तर कठीण झालं.
हा, ते तर नली पकडले असते.
आज नेमका आता जयंत पाटलांनी विधानसभेत विषय मांडला, तो फोटो माझ्याकडे पण टाकला. हे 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 काय लागले, दात लागले?
ते त्याला हे असणार पंजा.
पंजा.
असा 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 और ये गर्दन पे ऐसे वार किया था, लेकिन यहाँ पे क्या बोल रहे हैं ये कि बांधा था, इसके लिए वहां
कमिटी तयार करावी आणि सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी केली आम्ही, काहीतरी 6-7 आमदार त्यात घेतली गेली. आमची मागणी होती की दिवसा लाईट द्या शेतकऱ्यांना.
रात्री पाणी धारायला जायचं म्हटलं की सगळं त्रासच होते.
बरोबर.
काय नाही, बरं झालं थोड्यावरनं हे झालं, आपलं नशीब चांगलं बरोबर तर स्कार्फने वाचवलं. स्कार्फ नसती माने होती तर.
ते ऐसे पकडले असते.
हो.
अजून घाबरलेलीच आहे. त्या इन्सिडन्समधनं बाहेर नाही. चावड आहे ना, तिथल्या वेळेमध्ये आपल्याला म्हणजे टाके घालावे.
हे मिस्टर मिस्टर.
कोणाशी झालं नेमकं?
दहाव्याला निघाल्या होत्या आणि आपलं कंटिन्यू आता पाच झाली म्हणजे कोण भीत आहे ना काय.
हो.
दहाव्याला चालल्या म्हणजे आपल्या नॉर्मल चालल्या होत्या, मागून त्यांच्या पायावर.
नेमकं ठिकाण कुठं आलंय?
कोलशेतमध्ये, आशापूरमध्ये.
साठीबाई मंदिराशेजारी.
ऊस आहे का ते सगळं?
ऊसाचे सगळे.
मध्ये रस्ता आहे.
नशीब वाचलं.
वाचल्या नशीब.
नाहीतर बिबट्या काय सोडत नाही ना.
नाही ना.
आणि त्यांच्या स्कार्फ
स्कार्फ होता ना थंडीमुळं, स्कार्फ स्वेटरमुळे त्याला काहीच करता नाही आलं.
स्कार्फ मुळे नाही तर मानेला धरतो ते किंवा पुढं धरतो.
नाही, मग काय पण नुसतं बांधल्या नाही सुटत नसतं म्हणजे
बरं, नशीब स्कार्फ होतं म्हणून ते बरं झालं.
गार लागत म्हणून जाम बांधल्या कार पण.